नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आगरी पद्धतीने कोलंबी भात. सध्या आपली वन पॉट मील ही सिरीज चालू आहे, त्या सिरीजमध्येच आपण ही कोलंबी भाताची ही डिश करणार आहोत. कोलंबी मुळातच चविष्ट असते आणि त्याच्यामध्ये जर मीठ, मसाले आणि सुगंधी बासमती rice मिसळला की ते जे होणारं मिश्रण आहे ते अगदी चविष्ट होतं. म्हणूनच आपला कोलंबी भात आगरी पद्धतीने आपण जो कोलंबी भात करणार आहोत तो अतिशय चविष्ट होतो. सुरुवात करूया झटपट सोपा कोलंबी भात. कोलंबी भात करण्यासाठी आपण हे सामान घेतलेलं आहे. या मी कोलंब्या घेतलेल्या आहेत, या स्वच्छ धुवून त्याचा मधला जो काळा दोरा असतो तो काढलेला आहे. एक 1.5 वाटी मी हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आणि आता निथळून घेतलेले आहेत. 2 मध्यम कांदे मी उभे चिरलेले आहेत. 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. हिंग आहे, हळद, धणा पावडर, गरम मसाला आणि हा आगरी मसाला, कारण आपण आगरी पद्धतीने करणार आहोत म्हणून आगरी मसाला वापरायचा आहे. मीठ, एक मी हे बटाटा टाकणार आहे, तो मी मोठे मोठे असे चंक्स करून घेतलेले आहेत. तेल लागेल तसं वापरणार आहे. हा लसूण मी ठेचून घेतलेला आहे आणि ही आलं लसणाची पेस्ट 1 चमचा वापरणार आहे. खडा मसाला वापरणार आहे आणि हे काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत तेही वापरणार आहे. भात करण्यासाठी आपण लिंबू वापरणार आहोत. सुरुवात करूया. कोलंबी भात करण्यासाठी मी ही कढई ठेवली आहे गॅसवरती. कढई तापली की आपण तेल घालणार आहोत. त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे, मी ते घालते. तेल तापलं की आपण हा खडा मसाला घालूया. लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 3 लवंगा, 3 मिरी आणि 3 मी वेलची घेतलेली आहे. खडा मसाला जरा गरम झाला की आपण लसूण टाकणार आहोत. हे लसूण मी फक्त ठेचून घेतलेलं आहे. एक 5-6 कांदड्या घेतलेल्या आहेत आणि त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत पाकळ्या. पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत. आता त्याच्यामध्ये कांदा घालूया. गॅस मध्यम ठेवूया आपण आणि त्याच्यामध्ये आता आपण आलं आणि लसणाचं पण 1 चमचा घेतलेलं आहे ठेचलेलं, ते पण घालूया. कांदा जरा सोनेरी रंगावरती करून घेऊया आपण. कांदा आपला आता सोनेरी रंगावर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया, बारीक चिरलेलं टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचं. टोमॅटो जरा मऊ झालं की आपण कोरडे मसाले घालणार आहोत. टोमॅटो जरा आता मऊसर झालेला आहे, आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया.
अर्धा चमचा मी हळद टाकते. धणा पावडर अर्धा चमचा टाकते. आणि हा आगरी मसाला आहे, हा पण मी अर्धा चमचा टाकते आहे. मीठ अर्धा चमचा टाकते. आता टोमॅटो आणि कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती कोलंबी टाकूया आणि त्याचबरोबर आपण एक बटाटा घेतलेले आहे कापून, ते पण टाकूया. छान परतून घ्यायचं आणि कोलंबी बटाट्याला मसाला मीठ वगैरे सर्व लागलं पाहिजे, आपली फोडणी लागली पाहिजे. आता एक 2-3 मिनटं आपण झाकण देऊन ठेवूया, म्हणजे आपल्या कोलंबीला एक वाफ मिळेल. मग आपण तांदूळ टाकणार आहोत. कोलंबीला एक वाफ आलेली आहे. आता आपण झाकण काढूया आणि बघूया. पाणी पण सुटलेलं आहे तिला, त्याच्यामुळे छान शिजेल ती. आता ह्याच्यामध्ये आपण जे काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकूया. गरम मसाला घालूया अर्धा चमचा. आता आपण हे जे उपसून ठेवलेले तांदूळ आहेत ते घालूया. तांदळाला पण आपल्या छान अशी ती फोडणी पूर्णपणे लागली पाहिजे. तांदूळ आपण छान परतून घेतलेत. आता आपण 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले, म्हणून तांदळाच्या दुप्पट म्हणून 3 वाट्या मी आता पाणी घालते. 3 वाट्या मी पाणी घातलं. तर जरा ढवळून घेऊया आपण. आणि आपली ही लिंबाची टीप वापरायची याच्यामध्ये. लिंब भातामध्ये घातलं की भात मोकळा होतो आणि भाताचा शीत आणि शीत मोकळं होतं. पण आपला हा कोलंबी भात मोकळा होण्यासाठी मी हे लिंब पिळणार आहे त्याच्यामध्ये. आता आपण गॅस मध्यम केलेला आहे, त्याच्यावरती एक 7-8 मिनटं आपण झाकण देऊया आणि शिजवून घेऊया आपला कोलंबी भात. 7-8 मिनटं झालेली आहेत. आपला कोलंबी भात झाला का ते आपण झाकण काढून पाहूया. छान रंग वगैरे आलेला आहे आणि आपला कोलंबी भात तयार आहे. आणि लिंब पिळल्यामुळे तो मोकळासुद्धा झालेला आहे नेहमीप्रमाणे. 2 मिनटं आता फक्त झाकून ठेवूया आपण हा भात आणि मग सर्व करूया. कोलंबी भात तयार आहे, सर्व करूया आता आपण तो. तर त्याच्यावरती मी 1 चमचा तूप घालते आणि थोडी बारीक कापलेली आपण कोथिंबीर पण टाकूया.
आपला आगरी पद्धतीने केलेला कोलंबी भात तयार आहे, तिखट आणि तेवढाच चविष्ट. तुम्हाला एक आठवण करून द्यायची होती की 20 डिसेंबरला आम्ही पुरणपोळ्या करणार आहोत. तर त्या कुणाला हव्या असतील तर माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती sugran seemaवरती तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता. मग आम्ही पुरणपोळ्या कशा करतो त्या पाहायच्या असतील तर या व्हिडिओबरोबरच खाली मी एक पुरणपोळीचा माझा व्हिडिओ दिलेला आहे, तो बघू शकता तुम्ही. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.